धडाकेबाज निर्णय घ्यायला माणूस धडाकेबाज लागतो आणि त्याला धाडस लागतं. आणि आम्ही टीम म्हणून काम केलं. आम्ही बघा विकास केला एकीकडे, सगळे रखडलेले प्रकल्प. तुम्हाला मी सांगतो, मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतली होती पहिली. आम्ही पहिली कॅबिनेट घ्यायची असते ना आपले, ते एक आपला नियम नाही कॅबिनेट. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही सिंचनाचे प्रकल्प शेतकऱ्यांचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीच्या अडीच वर्षामध्ये चार सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली होती. आमच्या महायुतीच्या काळात आम्ही दीडशे सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. दीडशे लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली सिंचनाखाली येईल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. कशाला पाहिजे सरकार, कुणासाठी? सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण, मग सर्वसामान्यांना न्याय द्यायला नको? मग आम्ही तो दिला. एकीकडे विकास प्रकल्प आम्ही पुढे नेले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना आम्ही चालना दिली. ladki bahin yojna ती केली, शेतकऱ्यांची सन्मान योजना केली, ज्येष्ठांची योजना केली, पीक एक रुपयात पीक विमा केला, मुलींच्या शिक्षणाचा विषय केला, लेक लाडकी लखपती योजना केली.